नमस्कार, मी अमृता, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण लोखंडी भांड्यांविषयी जरा बोलणार आहोत. तर हा माझा रेग्युलर वापरातला लोखंडी तवा आहे, ज्याच्यावर मी दररोज भाकरी करत असते. आणि भाकरी केल्यानंतर त्याची काळजी कशी घ्यायची, विशेषतः आपण पावसाळ्यासाठीच आपण बघतोय की पावसाळ्यात आपण लोखंडी साधनांची कशा पद्धतीने काळजी घ्यायची किंवा बिडाच्या साधनांची कशा पद्धतीने काळजी घ्यायची. तर माझ्याकडे बिडाचाही तवा आहे, तो आधी आपण बघतोय की हा बिडाचा तवा आहे, तर याला स्वच्छ कसा करायचा. तर ह्या ठिकाणी अगोदर जर तुमच्याकडे कोको कोला असेल तर त्याच्याने त्याला आधी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये आपला खाण्याचा सोडा असतो ना, तो टाकायचा, थोडी पितांबरी टाकायची आणि लिंबू पिळायचा. हे सगळं स्प्रेड करायचं व्यवस्थित. तुमच्या हातांना जर त्रास होत असेल तर तुम्ही एखादी स्क्रबरचा वापर करून त्याच्याने तुम्ही स्प्रेड करून घेऊ शकता. लिंबू पिळायचा, लिंबू पिळल्यानंतर त्याला व्यवस्थितरित्या माखायचं, त्याचा पूर्ण एक ना एक कोपरा असा व्यवस्थित क्लीन झाला पाहिजे. बिडाचा तवा असा क्लीन केल्याच्यानंतर लोखंडी तवा पण अशाच पद्धतीने क्लीन करायचा आहे, परंतु लोखंडी तव्याला एवढं क्लीन करायची आवश्यकता नसते. बिडाचा तवा जर तुमचा पॉलिशचा नसेल आणि डायरेक्टली तुम्ही जर आपला जो गावठी तवा म्हणता येईल, मला तर तेच शब्द सुचतोय आता, जो बाजारात मिळतो की ज्याला पॉलिश नाही आहे असा बिडाचा तवा, त्याला अशा पद्धतीने क्लीन केला तर तो तवा अधिक काळ चालतो आणि त्याला आपण आपल्या मेहनतीने स्वच्छ केला तर तो छान राहतो. पण कोटिंगचा तवा जर घेतला तर मग ते कोटिंगच असतं, त्याला शेवटी थोडंफार केमिकल असतंच असतं. परंतु अशा पद्धतीने जे लोखंडी असतील, बिडाची भांडी असतील तर ती अशी घेतल्यानंतर तिला सीझन करा, वापरून वापरून ती गुळगुळीत होतात, छान होतात. आता त्यानंतर हे सगळा जंग काढल्याच्या नंतर या ठिकाणी एक कांदा किंवा बटाटा, आता माझ्याकडे बटाटा अवेलेबल होता म्हणून तो बटाटा मी या ठिकाणी किसून घेतला आहे, उकडलेला बटाटा, आणि त्याला मी गॅसवर असा चिपकवून घेतला आहे, म्हणजे माखून घेतला आहे त्याला. आणि त्यानंतर त्याला असा खरडून घेत आहे. खरडल्यानंतर त्याच्यामध्ये जो जंग असेल तो त्याच्या साहाय्याने निघून जाईल आणि खरखरीतपणा पण त्याच्यासोबत येईल. आणि नंतर मात्र जो उरलेला बटाटा होता ते बटाटा आणि थोडं तेल हे घेऊन मी पुन्हा त्याला व्यवस्थित क्लीन करत आहे. अशा पद्धतीने स्वच्छ बिडाचा तवा मी क्लीन करून घेतला. तुम्ही बघताय नवीन तवा आहे, वापरून वापरून छान होईल. आणि हा रेग्युलर माझा भाकरी केल्यानंतर तुम्हाला दाखवते हा तवा. मी याच्यावर रेग्युलरचा रोजच्या पोळ्या भाकरी करते, अतिशय सुंदर होतात. आणि हा माझा तळणीतला तेल तवा म्हणजेच कढई, तर ही सुद्धा स्वच्छ. आणि ही विळी आहे, ही लोखंडाची आहे. मोस्टली काही भागांमध्ये लोखंडी विळी, लोखंडी तवे, लोखंडी कढईचा वापर होतच होतो, परंतु पावसाळ्यात आपण त्याची काळजी कशी घ्यायची त्याविषयी आपण आज बोलतोय. तर ह्या ठिकाणी स्वच्छ लोखंडी भांडी, बिडाची भांडी धुतल्यानंतर त्याला अशा पद्धतीने तेल लावून ठेवा. तेल लावल्यानंतर जंग लागण्याची जी प्रक्रिया असते ना, तर ती थांबून जाते, तिथे जंग लागत नाही. तर अशा पद्धतीने एक एक कोपरा व्यवस्थित आपण या ठिकाणी स्प्रेड करून घेत आहोत तेलाने. तेल व्यवस्थित लावल्यानंतर असं ठेवून द्यायचं, म्हणजे जंग लागत नाही. मी प्रत्येक भांड्याला, मला जी रोजची रोज वापराची जी भांडी आहेत त्याला मी हा माझा रोजचा रात्रीचा कार्यक्रम आहे की मी तेल लावून ठेवत असते. विळीसुद्धा मी तेल लावून ठेवत असते. किती जरी पांढरी शुभ्र आपल्याला लोखंडाची भांडी दिसली तरी पण ती पावसाळ्यात जंगतातच जंगतात, कारण की बाहेर आर्द्रता निर्माण झालेली असते आणि त्या आर्द्रतेमुळे अशी भांडी जंगतात. तर मग अशी काळजी घ्या. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण वापरायला घेतो त्यावेळेस थोडं कोमट पाण्याने किंवा साध्या पाण्याने धुवून काढा. धुतल्यानंतर लगेच वापरायला घ्या. आणि जर मावशी असतील घरामध्ये तर त्यांना सांगा की घास झाल्यानंतर पुसून तात्काळ तेल लावून ठेवा, म्हणजे भांडी जी आहेत तर ती व्यवस्थित वापरायला होतात, जंग पोटात जात नाही. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की.